विधानसभा निवडणुकांपूर्वीच Shinde गटात मोठा भूकंप होणार. Shinde गटाचे सर्वच्या सर्व 6 आमदार Uddhav Thackeray यांच्या उपस्थितीत Thackeray गटात प्रवेश करणार असल्याचं बोललं जाते. त्यामुळे Uddhav Thackeray यांनी या 6 आमदारांना प्रवेश दिल्यास Shinde गटाचे इतर आमदारही Thackeray गटात येऊ शकतात. Thackeray गटातील वरिष्ठ नेत्यांनी नेमकी काय माहिती दिली, नेमकं घडलंय काय, पाहूयात सविस्तर. नमस्कार, आपण पाहतोय Press Marathi. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. लोकसभा निवडणुकीचा निकाल नुकताच पार पडलाय. अनेकांचं लक्ष हे आता विधानसभा निवडणुकीकडे लागलंय. मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या शिवसेनेच्या काही आमदारांनी लोकसभेला Thackeray गटाला मदत केल्याची माहिती समोर आली आहे. Shivsena Shinde गटाचे 6 आमदार Shivsena Thackeray यांच्या संपर्कात आहेत अशी माहिती Thackeray गटातील वरिष्ठ नेत्यांनी दिली आहे. त्यामुळे Shinde च्या शिवसेनेतील नेमके कोणते 6 आमदार Uddhav Thackeray यांच्या संपर्कात आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर Shinde गटाचे हे सर्वच्या सर्व 6 आमदार Uddhav Thackeray यांच्या उपस्थितीत Thackeray गटात प्रवेश करणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे Uddhav Thackeray यांनी या 6 आमदारांना प्रवेश दिल्यास Shinde गटाचे इतर आमदारही Thackeray गटात येऊ शकतात अशी माहिती मिळत आहे. Thackeray गटाच्या एका नेत्याने नाव न सांगण्याच्या अटीवर ही माहिती दिली आहे. विधानसभा निवडणुकांपूर्वीच राज्यात या मोठ्या घडामोडी होणार असल्याचंही या नेत्यांनी सांगितलंय. मुख्यमंत्री Eknath Shinde यांची चिंता चांगलीच वाढली आहे. दरम्यान Shinde गट आणि अजितदादा गटाला लोकसभा निवडणुकीत मोठ्या पराभवाला समोर जावे लागले. या लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आता महायुतीत चांगलीच अस्वस्थता सुरू झाली आहे. या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.